वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. भडगाव वाडे ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष. वाडे गावाचे कचरा उचलण्यासाठी कचरा गाडी मिळालेली असून 1 ते 1.5 वर्षापासून ग्रामपंचायतच्या मागे कचरा उचलण्याचे काम करण्याऐवजी त्या गाडीच्या बाजूला कचरा आणि माती येऊन पडलेली आहे. याबाबत ग्रामपंचायत कोणतीही कारवाई करत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. कचऱ्याची गाडी कचऱ्यात जमा, ग्रामपंचायत ग्रामपंचायतजवळ गावाच्या दरवाजाजवळ कचरा टाकून जात आहेत. गावासाठी घंटागाडी दिली आहे, तिचा उपयोग केला जात नाही. सर्व गावकरी नाराज झाले आहेत. प्रशासनाने इतके पैसे देऊन काही फायदा होत नसल्याने गावकरी बोलत आहेत. नाल्याचे पाणी वॉटर सप्लायमध्ये जाते. दूषित पाणी पिल्याने लोक आजारी पडत आहेत. ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष, नागरिक संताप व्यक्त करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, भडगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.